हॅलो,
हां,
Gunaratna Sadavarte बोलतोय का?
हॅलो, हां कोण?
हॅलो, Gunaratna Sadavarte बोलताय का?
हो हो बरोबर सर.
मी योगेश खैरे बोलतोय. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे.
कुठून? हां, मी ओळखत नाही हो.
मी नाही ओळखत, ठीक आहे, तो विषय नाही ओळखण्याचा, ते ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
हां हां हां
विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय,
हां ती योग्य भूमिका आहे, संविधानिक भूमिका आहे, कायदेशीर आहे.
नाही ना, नाही ना, ऐका ना, ऐका ऐका,
सुप्रीम कोर्टापर्यंत लढू, ते तुमच्या Raj Thackeray ना उत्तर द्यायला सांगा.
तुमचं कायद्या तुमचं कायद्याचं ज्ञान फार कमी आहे, एक लक्षात घ्या.
तुमचं ज्ञान आहे, तुम्ही कशाला फोन करायला? त्या Raj Thackeray ला फोन कर ना बाबा. मला फोन कशाला करतो?
तुम्ही काय एवढे मोठे नाही.
त्या रिकाम्याला कर. तो काय लय मोठा आहे का?
अरे तू काय एवढा, अरे तू काय लय अरे तू काय लय मोठा नाही.
तो काय भारे बांधणार आहे की काय? ते आहे की काय? तू लागलास की काय?
राज साहेबांनी फोन करायला तू काय एवढा मोठा लागून गेला का?
संविधानापेक्षा मोठा नाही. त्याला सांग, तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव, तुझ्या Raj Thackeray ला सांगतो काय असतं कायदा ते.
अरे तू अरे तू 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 कोण मोठा लागून?
ठेव फोन, ठेव रे. आता viral कर, भीक माग.
अरे तुला काय कायद्याचं ज्ञान आहे का तुला?
आता आता भीक माग, भीक माग, युट्यूबवर भीक माग.
तुला काय, ऐक ना, ऐक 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 ऐक.
ठेव फोन, ठेव रे, ठेव रे.
मला खरोखर Raj Thackeray ची क्यू येते. मला हे सांगा Raj Thackeray, तुमचे जी मुलं आहेत, तुमच्या ज्या अवलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या?
गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. खरं महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट म्हणजे तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना, तर ज्या कुटुंबाचं घरातला माणूस गेला ना, त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे. हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, साऊथच्या एखाद्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण महाराष्ट्राने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे आणि जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्तेसारखे फालतू लोक जी आहे, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात हा पडतो, त्याचा काही संबंध नाही. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका म्हणजे एका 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 प्राण्याची आठवण येते, पग. पग नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस, याची बुद्धी याच्या केसांमध्ये अटकलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला झटके येतात आणि झटके येऊन तो काही बडबडतो. मी पुन्हा सांगतो, गुणवंत सदावर्ते, तुम्ही कृपया राजसाहेबांवर बोलायला जाऊ नका, तुमची तेवढी लायकी नाही आहे. तुम्हाला घराच्या बाहेर येऊन लोक मारतात, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला शिव्या देतो, अख्ख्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना देशदौडीला लावणारे तुम्ही तुम्ही साहेबांवर बोलण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर एक दिवस महाराष्ट्र सैनिक तुम्हाला रस्त्यात तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटतं, येणाऱ्या आगामी नगर निवडणुका आहेत, त्यामध्ये देखील हा विषय जातीपातीचा, प्रांताचा पुन्हा येईल?
अहो, हे सुरुवात ही निवडणुकीसाठीच आहे. मुंबई महानगरपालिकेच्या गुजराती मतांवर लक्ष ठेवून ही त्यांनी केलेली वक्तव्य आहेत. हे काय वेडे आहेत का? हे येतात आणि महाराष्ट्रात काहीतरी बोलतात. हे घाटकोपर यांनी मुंबईपासून वेगळी केली आता, म्हणजे याने प्रांतवार रचनेच्या आतमध्ये जाऊन मुंबईचे पण वेगवेगळे भाग केले. गिरगाव marathi माणसाची, दादर marathi माणसाचं, घाटकोपर याचं, बोरिवली त्याचं. तुम्ही कोण आहात? हे जोशी कोण आहेत ठरवायला की मुंबईचा कुठला विभाग कोणाचा, कुठल्या भाषेचा?
मग हे जाऊन मुंबऱ्यात बोला, तुमच्यात हिंमत असेल तर. पण तुम्ही बरोबर अशाच ठिकाणी जाऊन बोलता जिथे तुमची वोट बँक आहे. माझी गुजराती भाषिकांना पण सल्ला आहे की कृपया यांची वक्तव्य नीट ऐका, ही का वक्तव्य करतात आणि त्याचा नुकसान कोणाला होतं. आम्ही म्हणायचं का छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर दोन वेळा हल्ला केला, दोन वेळा आम्ही तिथं ताबा मिळवला म्हणजे सुरत आमचं, असं म्हणतो का आम्ही? नाही ना. त्यामुळे बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास ठेवा आणि त्यांनी जे नियम आम्हाला ठरवून दिलेत, बाबासाहेबांनी ठरवून ठेवलेल्या नियमांचं आम्ही पालन करतो. प्रांतवार रचना जी झालेली आहे त्यांचं आम्ही पालन करतो. महाराष्ट्रात marathi आम्ही नाही जाऊन बोलत गुजरातमध्ये की हे marathi महाराष्ट्राचा भाग आहे. मग तुम्ही का सतत येऊन आम्हाला चिडवताय? तुम्ही सतत येऊन या गोष्टी का करताय? का गुजराती आणि marathi वाद लावताय? गुजराती marathi वाद लावणारे भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत. त्यांची इच्छा असते की यांच्यावर हल्ले व्हावे, त्यांच्यावर हल्ले झाल्याच्या नंतर हे जाऊन त्यांच्याकडे जाऊन सांगणार, बघितलं तुम्हाला मनसेवाल्यांनी मारलं, आता आम्ही तुमचे वाली आहोत, आम्ही तुमच्या आका आहोत, हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतात. गुजराती माणसांनी पण यांच्या भाषा समजून घेतल्या पाहिजेत की हे का बोलतात, यांची काय इच्छा आहे. हे सगळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेत. आज गुजराती माणसाच्या घरात भांडी घासतील, उद्या निवडणुकीच्या वेळेला marathi माणसाच्या येऊन पण पायात हे लोटांगण गाळायला मागे पुढे बघणार नाही.